नमस्कार मित्रांनो, मी Datta Kankal पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकऱ्यांचे स्वागत करतो. मित्रांनो, जमिनीचं आरोग्य आणि जमिनीचं खत व्यवस्थापन ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. मित्रांनो, आज आपण एका प्लॉटवर असे आलेलो आहोत की ज्यांची हळद ही पहिले एकदम नॉर्मल होती, म्हणजे ती जमीन सोडायला तयार नव्हती, कारण रान हे चिबडीचं आहे आणि चिबडीचं रान असल्यामुळं सततचा ओलावा आणि पडणारा पाऊस यामुळं मुळं ब्लॉक झाली होती, जीवाणू काम करत नव्हते. अशा अवस्थेमध्ये दशरथ मामा माझ्याकडे आले आणि सर म्हणले, सर असा असा माझ्या हळदीत प्रॉब्लेम आहे. त्यांना मी जिवाणू कल्चर दिलं, जे सॉईल इनहॅन्सर नावानं आहे, ज्यामध्ये जवळपास आठ प्रकारचे जीवाणू आहेत. नत्र विरघळणारे तीन जीवाणू, स्फुरद विरघळणारे एक जीवाणू, पालाश विरघळणारे एक जीवाणू, त्याचबरोबर पोटॅश उचलण्यासाठी झिंक लागतो म्हणून झिंकचं कॉम्बिनेशन ज्यामध्ये आहे, झिंक विरघळणारा जीवाणू आहे. त्याचबरोबर हळदीला सड लागू नये म्हणून त्यामध्ये आपण सुडोमोनस हा जीवाणू वापरलेला आहे. त्याचबरोबर हळदीचे पानं किंवा आपण जे गवत खाली टाकतो ते गवत कुजावं, सडू नये त्यासाठी आपण डिकम्पोजर पण त्यामध्ये टाकलेला आहे. तर त्या सर्व प्रोडक्टचा सरांना काय रिझल्ट आला त्यांच्या शेतावर आपण आलेलो आहोत आणि त्यांच्याकडून आपण हे सर्व ऐकणार आहोत. तर मामा, तुमचा परिचय द्या, तुमचं गाव नाव काय आहे ते सांगा.
मी दशरथ रामभाऊ गवळी, राहणार निजामपूर, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
बरं, मला सांगा की तुम्ही जे जिवाणू कल्चर वापरलं तर तुम्हाला काय फरक वाटला किंवा पहिले काय अवस्था होती आणि नंतर काय अवस्था झाली?
जीवाणू कल्चरमुळं आमची हळद भरपूर वाढीस लागली. म्हणजे पहिले जमिनीच्या लेवलच होती. सरांना औषध दिल्याच्या नंतर जीवाणू कल्चर, त्याच्यामुळं हळद एक नंबर झाली.
हम्म, हम्म. बरं, मला सांगा की तुमच्या शेतामध्ये काय फरक जाणवला तुम्हाला?
अ, शेतामध्ये सर फरक जाणवला की जमीन कडक होती पहिले, आता त्या जीवाणूमुळं भुसभुशीत झाली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अ, आपली हळद बी चांगली आहे, फुटव्याला बी सुरुवात चांगली झालेली आहे.
बरं, तुम्हाला भुसभुस जमीन झाली असं कशाहून जाणवलं? कसं तुम्हाला कळालं की बा जमीन आपली भुसभुस झाली?
हे आपण म्हणजे तुम्ही ते जीवाणू कल्चर दिलं त्याच्यामुळं आपण त्याच्यावर हेच घेतलं ना की बुवा आता सरांना दिलं याचा आपण पाऊस रिझल्ट काय येते आणि काय नाही.
हम्म. बरोबर आहे,
हां, मग त्याच्यामुळं आम्हाला समजलं की नाही बुवा सरांना दिलेलं हे औषधी चांगली आहे.
चांगली. ओके, वखरताना काय फरक वाटला तुम्हाला की जेव्हा तुम्ही वखरू लागले, तुम्ही म्हणले बाबा वखरताना असं असं झालं, मग काय फरक वाटला वखरताना?
हं. अ, पहिले आम्ही वखरा जावतो अशी मातुडी नशेवत आणि चिकट जमीन होती एकदम.
हां हां हां
आता सरांना ते औषधी दिल्यामुळं कसं आहे, जमीन अशी भुसभुशीत झाली. हे आपलं दुसं का लेझर हे एकदम व्यवस्थित चालते.
हां, म्हणजे भुसभुशीत चालला जास्त जास्त तुम्हाला ते उचला उचली किंवा थडथड होणं किंवा असं काही प्रॉब्लेम नाही.
भुसभुशीत, हो. व्हायचं का कारणच नाही काही.
हां, म्हणजे जमिनीमध्ये असं एकदम वाळूमध्ये चालल्यासारखं असं एकदम मऊ जमीन झालेली आहे, हा यातला फरक आहे.
हो, मऊ मऊ जमीन.
बघा मित्रांनो, आपण जेव्हा जिवाणू कल्चर टाकतो तेव्हा ते जमिनीमध्ये जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन वाढवतात आणि ऑर्गॅनिक कार्बन वाढला की मुळांना अन्न मिळवलं जातं. आपण टाकलेली खतं ही डायरेक्ट पिकाला लागू होत नाही, तर ती कन्व्हर्ट करावी लागतात आणि ते कन्व्हर्ट करण्याचं कार्य हे जीवाणू करत असतात. तर मामा, मला एक सांगा की आपण शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छिता की बाबा हे जिवाणू कल्चर काय वापरायला पाहिजेत, कसं नाही?
हे जिवाणू कल्चर तर वापरायलाच पाहिजे सर त्याने, कारण माहिती आहे का जमिनीचा पोत वाढते, आहे का नाही?
राईट. जमिनीचा पोत हा खूप महत्त्वाचा आहे. जमीन जेवढी दुरुस्त असेल, तंदुरुस्त असेल, तेवढं पीक चांगलं देणार आहे असं मामाचं म्हणणं आहे. तर मामा मला सांगा की तुम्ही या जे आमचे यूट्यूबर बघणारे जे शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
आपण हेच सांगू सर त्याला की बाबा सराच्या माध्यमातून हे औषधी जीवाणू हे ते वापरायला पाहिजेत.
वापरत जा. राईट. बघा मित्रांनो, हा काही ॲड करण्याचा स्टंट नाही आहे, ही रियालिटी आहे. कारण मामा जवळपास चार पाच वर्षापासून, राईट, चार पाच वर्षापासून हळद घेत होते.
हो, जाणून बुजून आपण शेतकरीच हो ना,
गेल्या वर्षीपासून आपल्यासोबत जुटलेले आहेत. आपण सांगितलं तसं करतात, मेहनती आहेत. आणि बघा, आम्ही नुसते प्रोडक्ट देऊन काहीच होत नाही किंवा कुठलाही कंपनीवाला प्रोडक्ट देऊन काही फरक पडत नाही, तर तुमची मेहनत, शेतकऱ्याची मेहनत खूप महत्त्वाची असते आणि हीच मेहनत मामाने घेतलेली आहे.
वापरावी लागतात ना ते.
त्यांचा प्लॉट हा अतिशय उत्कृष्ट झालेला आहे. तुम्ही आम्ही बघतो की यामध्ये पानाची रुंदी, पानावर काळोखी आणि फुटव्यांची संख्या ह्या तीन गोष्टी जबरदस्त झालेल्या आहेत. सुरुवातीपासून, पहिल्या दिवसापासून यांचं नियोजन माझ्याकडे आहे. जबरदस्त यांचं नियोजन झालेलं आहे. गेल्या वर्षी मामा तुम्हाला किती हळद झाली? आपण
अ, समजा तुमच्या प्रोडक्टच्या अगोदर आपल्याला काय पंधरा सोळा व्हायची, पण ज्यावेळेस तुमचे प्रोडक्ट वापरायलो आपण तेव्हापासून समजा पंचवीस तीस पंचवीस तीस इथपर्यंत गेलो ना आपण.
हां हां बघा, दोन वर्षापासून आपले मामा कंटिन्यू हे प्रोडक्ट वापरतात आणि आपल्या मार्गदर्शनाखाली ही हळद करतात. यांना पहिले पंधराचं ॲव्हरेज होतं, आज रोजी पंचवीस तीसचं ॲव्हरेज चाललेलं आहे. आता यावर्षी तुम्हाला काय वाटतं, गेल्या वर्षीपेक्षा चांगलं झालं?
हो, गेल्या वर्षीपेक्षा चांगलं झालं सर. आणि आत्ता वाटते की बुवा त्याच्यापेक्षा बी शिल्लक होऊ शकेल, कारण की पस्तीस एक क्विंटल.
बरं, गेल्या वर्षी तुम्ही काय चुका केल्या की जेणेकरून तुम्हाला ह्या गोष्टी नाही जमल्या? म्हणजे जे आमचं अपेक्षित आहे आहे चाळीसचा ॲव्हरेज, तर ते चाळीस आलं नाही तुम्हाला गेल्या वर्षी, याचं कारण काय?
हो हो हो. हो ते नाही ना, कारण की म्हणजे तुमचे जे प्रोडक्ट होते ते वापरले नाही आपण, थोडे कमी वापरले.
राईट.
हां.
बघा, आपण काय करतो, जेवढं सांगितलं तेवढं करत नाही. शेतकऱ्याचा हा हेच चुकते की फक्त कोणीतरी येऊन सांगतं म्हणून हे वाढत नाही. तुम्हाला बी काही गोष्टी कराव्या लागतात, जसं की भर घालणे, वेळच्या वेळेला प्रोडक्ट वापरणे, वेळेत वापरणे, त्याच्यामध्ये डिले न करणे, ह्या सगळ्या गोष्टी डिपेंड असतात तुमच्या उत्पादनावर. हे जर तुम्ही व्यवस्थित केलं तरच उत्पादन वाढणार आहे, नाही तर उत्पादन वाढत नाही. मित्रांनो, हे जा हे होते आपले दशरथ मामा, जे की रिसोडमधून आहेत आणि यांनी हळदीचं गेल्या वर्षी जवळपास तीसचा उतार घेतलेला आहे आणि यांचं या वर्षीचं टार्गेट आहे की पस्तीसच्या वर जायचे, बरोबर मामा?
हो बरोबर.
तर यांनी सगळं नियोजन आपल्या पद्धतीने करत आहेत आणि शंभर टक्के हा व्हिडिओ तुम्हाला येईलच. जेव्हा यांची हळद आपण काढू तेव्हा तुम्हाला दुसरा नेक्स्ट पार्ट आपण नक्कीच करूया की त्यांनी खरंच या नियोजनानुसार पस्तीसच्या वर गेलेत का, त्यांचा आपण लाईव्ह डेमो पण घेऊया. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्याच्या ज्ञानामध्ये भर पडेल. So thank you, wish you wealth.